मी कारसेवक होतो, मी बाबरी मस्जिद पाडली, निमंत्रणाच्या पत्रिकेवरून सुरू असलेला महाराष्ट्रातला वाद निंदनीय. हा वाद सुरू झाल्यापासून चॅनलवरती दुसरं काहीच दिसत नाही. भाजपाच्या नेत्यांच्या प्रतिक्रिया अशा भयानकपणे येत आहेत की जणू काही स्वातंत्र्य लढ्यातच त्यांचा सहभाग होता. मंदिर निर्मितीसाठी आम्ही बाबरी मस्जिद पाडली, कारसेवक झालोत हे छातीठोकपणे ते सांगायला लागले. पण छातीठोकपणे सांगणारे जेव्हा कोर्टामध्ये बाबरी मस्जिद कुणी पाडली याची केस सुरू होती तेव्हा एकही पुढं आला नाही. जर तुम्हीच बाबरी मस्जिद पाडली होती तर ॲफिडेव्हिट करून तुम्ही असणारं कोर्टामध्ये सादर केलं पाहिजे होतं की मी बाबरी मस्जिद पाडली. पण आता ती केस संपल्यामुळे सगळे समोर आलेत अशी स्थिती आहे. त्याच्यामुळे बाबरी मस्जिद आम्हीच पाडली, आम्हीच कारसेवक सांगणाऱ्यांनी ही केस चालू होती ते तेव्हा ते काय करत होते, तेव्हा का बोलले नाहीत, हा आमचा या माध्यमातून प्रश्न आहे. उगाच महाराष्ट्राचा वेळ वाया घालू नका. मीडियातून तुम्हाला आरक्षणाचे मुद्दे संपवायचेत, बेरोजगारांचे मुद्दे संपवायचेत, विद्यार्थ्यांचे मुद्दे संपवायचेत, शेतकऱ्यांचे मुद्दे संपवायचेत, महागाईचे मुद्दे संपवायचेत आणि तो कार्यक्रम तुम्ही सगळ्यांनी ठरवून चालवलेला आहे. सत्ताधारी असो की विरोधक असो, तुम्ही ठरवून ज्या पद्धतीने चाललात त्या पद्धतीने मला तरी वाटत नाही की येणाऱ्या वीस जानेवारीपर्यंत महाराष्ट्रातल्या एखाद्या मुद्द्याला तुम्ही हात घालाल. महाराष्ट्राच्या तिजोरीची चावी ज्या गटाकडे, त्या ajit pawar गटाने निवडणुकीच्या प्रचारासाठी आपल्या मुख्य पदाधिकाऱ्यांना नव्या कोऱ्या गाड्या वाटपाचा कार्यक्रम सुरू केलेला आहे. अतिशय तातडीने आपल्या पक्षाच्या तिजोरीतून त्यांच्या पदाधिकाऱ्यांना त्यांनी गाड्या वाटप केली. पण अर्थमंत्री असलेल्या अजित पवारांनी राज्याच्या तिजोरीतून गरिबांना ते सहाय्य कधी करणार आहेत हा प्रश्न या माध्यमातून आम्ही विचारतो. काही प्रश्नांकडे संवेदनशीलपणे लक्ष वेधतो की आजही आमच्या आदिवासी महिलांकडे साड्या नाहीत, आजही आमच्या दलित आदिवासींकडे राहायला झोपड्या नाहीत. एका एका घरामध्ये दहा दहा लोक झोपतायत, झोपड्यात जनावरं कोंडल्यासारखे राहतायत. एवढंच नाही, आजही कारखान्यावरती ऊसतोड करायला गेलेल्या ऊसतोड मजूर महिलांना संडास बाथरूम नाही, त्यांना उघड्यावर जावं लागतं, अत्याचार होतो, अन्याय होतो, आरोग्य धोक्यात जातं. पक्षाच्या तिजोरीतून गाड्या लवकर दिल्या हो, पण राज्याच्या तिजोरीतून तुम्ही आमच्या महिलांना संडास बाथरूम देऊ शकले नाही.
दलितांच्या लेकरांना झोपड्या देऊ शकले नाहीत, आदिवाशांच्या महिलांना साड्या देऊ शकले नाहीत. अपेक्षा करतो की आपल्या पदाधिकाऱ्यांना गाड्या मिळाल्या मिळाल्या ह्या गाड्या घेऊन त्या आदिवासी तांड्यावर जातील, साड्या नसलेल्या महिलांना सहाय्य करतील, या गाड्या घेऊन झोपड्या नसलेल्यांना झोपड्या देण्याची भूमिका घेतील, या गाड्या घेऊन ते ऊसतोड मजुरांकडे जातील. त्यात आपलेही काही कारखाने आहेत, त्या कारखान्यावरती जाऊन बहुजन दलित महिलांना भेटतील आणि त्यांना निदान संडास बाथरूमची तरी व्यवस्था करतील. संवेदनशीलपणे राज्याच्या अर्थमंत्र्यांनी या मूलभूत प्रश्नावरती तरी भूमिका घ्यावी. कार्यकर्त्यांना गाड्या वाटप कार्यक्रम हा त्यांच्या पक्षाचा एजेंडा आहे, त्याशी दुमत नाही. पण आपल्या बाजूच्या राज्यामध्ये गाड्यांचा मोठा लट ताफा घेऊन आलेले पुन्हा सत्ता स्थापन करू शकले नाहीत, हे सुद्धा उदाहरण आपल्या डोळ्यासमोर आहे. शिक्षणासाठी पैसे द्या म्हणत दलितांचे विद्यार्थी पुण्याच्या बार्टीसमोर बसलेत, त्यांना निधी नाही म्हणून पैसा आणायचा कुठून म्हणून सरसकट फेलोशिप दिली जात नाही. पक्षाची तिजोरी कार्यकर्त्यांसाठी वापरली, पण राज्याची तिजोरी लोकांसाठी कधी वापरणार आहेत हा प्रश्न या माध्यमातून विचारतो.